नॅशनल रेल्वे मजदूर युनियन कोकण रेल्वे व मध्य रेल्वे यांच्या कोकणातल्या पहिल्या अधिवेशनास चिपळूण रेल्वे स्टेशनमध्ये सुरुवात झाली आहे. नॅशनल रेल्वे मजदूर युनियन कोकण रेल्वे व मध्य रेल्वे यांच्या कोकणात पहिल्या अधिवेशनास चिपळूण रेल्वे स्टेशन येथे सुरुवात झाली. या अधिवेशनात मध्य रेल्वे मुंबई, नागपूर, पुणे, सोलापूर, भुसावळ, बेलापूर, रत्नागिरी, कारवार, वर्णा, उडपी, कणकवली आदी कोकण रेल्वे मजदूर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कोकण रेल्वे व मध्य रेल्वे नॅशनल रेल्वे मजदूर युनियन यांच्या वतीने घोषणा नारे देत रॅली काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत ही रॅली रेल्वे स्टेशन परिसरात काढण्यात आली. यावेळी railway AIRF general secretary Shivgopal Mishra, national railway Mazdoor union general secretary Venu Nair, RM Konkan railway NRMUचे अध्यक्ष नितीन प्रभा उपस्थित होते.